मध्ये शिवसेनेची रणनीती ही मुंबईमधनं जे आमचे प्रमुख नेते आहेत, संजय राऊत साहेब असतील, सचिन भाऊ आहेर असतील, शिरोडकर असतील, हे सगळं जे ठरवतो त्याप्रमाणे आम्ही करतोय. पण भविष्यामध्ये आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून असू दे, इंडियाच्या आघाडीच्या माध्यमातून असू देत, जो जो काही वर्ण आदेश येतो त्याप्रमाणे आम्ही निवडणुकीला तयार असतो. मुळामध्ये शिवसेना ही कोणत्याच निवडणुकीला कधीही घाबरत नाही. जय आणि पराजय ठरलेला असतो, त्यामुळे निवडणुकीला घाबरायचं कारण काही आहे. भविष्यात जर सांगितलं गेलं की पुण्याची लोकसभेची जागा ही शिवसेनेने लढवायची आहे, तर आम्ही तीही अतिशय ताकदीने जोमाने लढू आणि किंबहुना आम्ही महाविकासच्या माध्यमातून ही निवडणूक आम्ही 100% जिंकू अशी आमची सगळ्यांची तयारी आहे. आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका असू द्यात किंवा भारतीय जनता पार्टीला ह्यातनं बाजूला काढायचं आहे, जसं आता कसब्याच्या निवडणुकीमधनं सर्व महाविकास आघाडी एकत्र आल्यानंतर जी शिवसेनेची ताकद कसब्यामध्ये होती त्या ताकदीचा पुरेपूर फायदा करून आम्ही रवींद्र धंगेकर सारख्या नवख्या उमेदवाराला सुद्धा देखील अतिशय चांगल्या मताने निवडून दिलेला आहे की जो उमेदवार शिवसेनेत होता पूर्वी त्याला देखील त्याला शिवसेनेची पाळंमुळे त्यांनाही माहिती होती. त्यामुळं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना मिळून आम्ही आज कसब्याचा विजय हा खेचून आणलेला आहे. जिथं भारतीय जनता पार्टीचा उगम झाला असं म्हणतात त्या ठिकाणी देखील भारतीय जनता पार्टीला धूळ चाटण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही करून धंगेकर यांना आमदार केलेलं आहे.
आपण बघितलं की कसब्याच्या निवडणुकीचा तुम्ही संदर्भ दिला, त्यावेळेस धंगेकर असा एक चेहरा होता, परंतु आता लोकसभेची जर निवडणुकीची जागा जर शिवसेना मागत असेल तर यावेळेस शिवसेनेकडून कोणते चेहरे असतील जे निवडणुकीमध्ये उतरू शकतात की शिवसेनेचे उमेदवार होऊ शकतात?
नाही, मुळामध्ये मी सांगतोय ना की वरचा आदेश जर आला तर आमच्याकडे पुणे शहरासारख्या ठिकाणी चंद्रकांत मोकाटे असतील, शशिकांत सुतार आहेत, महादेव बाबर आहेत, किंबहुना आमचे शहर प्रमुख समजा Sanjay More देखील आम्ही त्या ठिकाणी, कारण शिवसेना ही निवडणूक लढायला कधीच घाबरलेली नाही आहे की बाबा उमेदवार नाही म्हणून आम्ही माघार घेणार आहे असा आमचा पक्ष नाही आहे. आम्ही 100% येणारी लोकसभा ही जिंकण्यासाठीच प्रयत्न करतोय आणि किंबहुना आम्ही पक्षश्रेष्ठींनाही सांगितलेलं आहे की जर आपल्याला मिळत असेल तर 100% घ्या, आपण अतिशय चांगल्या ताकदीने आपण ही निवडणूक लढूयात.
आमचे शिवसेनेचे नेते, शिवसेनेची बुलंद तोप खासदार आमचे आदरणीय नेते संजय राऊत साहेब यांचा मेळावा पुणे शहरामध्ये झाला. खरं तर पक्षाचा मेळावा होता, पण तो जनतेने स्वीकारला आणि जनतेचा मेळावा एक जाहीर सभा या ठिकाणी झाली, ज्या ठिकाणी अनेक सभा झाल्या त्या अयशस्वी झाल्या होत्या. सगळ्यांनी भीती व्यक्त केली होती की सभा होईल की नाही मोठी, परंतु ना भूतो ना भविष्याती अशी सभा ती झाली. पुणे शहरामध्ये शिवसेनेचं वातावरण जे पूर्वीपासून आहे ते आता समोर येऊ लागलं. तुमच्या मीडियाने पण ते दाखवलं की सभा अतिशय जोमानं झाली, त्या ठिकाणी जागा पुरली नाही. आणि हे मुंबईतल्या आमच्या नेत्यांच्या सभा कायमच अशा पुण्यामध्ये होत गेलेल्या आहेत, पण कुठेतरी दाबल्याचा प्रकार या त्या ठिकाणी होत गेले पुण्यामध्ये.
पण आता खरी सभा जी काय असते आणि काय झाली आणि मेळावा कसा होता तो दाखवला. आगामी काळामध्ये आदित्य साहेब येतील, त्यानंतर उद्धव साहेब पण सुद्धा येतील, त्यांचे मेळावे असतील, वेगळ्या मेळावे असतील, सभा असतील, याही आम्ही यशस्वीरित्या या ठिकाणी पुणे शहरामध्ये दाखवून देऊ. खरं तर निवडणूक आली म्हणून हे होत नाहीये. राऊत साहेबांचा मेळावा जो होता, आमच्या पक्षाची संघटना ताकदी मजबूत व्हावी, संघटना मजबूत व्हावी, वातावरण चांगलं व्हावं आणि साहेबांचे आदेश जे काय आम्हाला पारित होणार होते ते आम्हाला या ठिकाणी मिळालेत. तसेच आदेश आता ठाकरे घराण्याकडनं म्हणजे शिवसेनेचे नेते युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे येत आहेत पुढच्या महिन्यामध्ये, त्यांच्या आदेशाचं पालन होईल. कालांतरानं मोर्चा पुणे शहरामध्ये एखादा महानगरपालिका काढावा का, अशा पुणे शहरातल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ही भावना व्यक्त केली. त्यासाठी आमचे नेते पुण्यामध्ये येतील आणि खरं तर मोठी सभा ही माननीय उद्धव साहेबांची होईल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.